पैसे येणार होते असं म्हटलं,
अतुल बेनके देणार होते.
ते देणार होते ना, त्यांनी घोषणा केली होती.
एकतीस मार्च दोन हजार पंचवीस चोवीस.
चोवीस चोवीस आले का? ते तर निवडून पहिल्या निवडणुकीच्या वेळा म्हटलं की टोल नाका बंद करणार, झाला का? डुंबरवाडीचा टोल नाका बंद झाला का? नाही झाला. निवडून येण्यासाठी कोणी काय करावं तितकी पातळी गाठली जाते. आता पण बघितलं आपण, याच पोलीस स्टेशनमध्ये चार चार वाजेपर्यंत राडे चालले आणि काय काय ढोंग केली. बिचारी जनता भोळी भाबडी आहे आणि ती भरचटते. एवढा पैशाचा पाऊस केला आणि सगळं काही केलं, त्यामुळे पैसा
तर तुम्ही मगाशी डुंबरवाडीच्या टोल नाक्याचा विषय काढला. अतुल बेनके दोन हजार एकोणीस ते चोवीस आमदार होते. एकोणीसला जेव्हा उभे राहिले ते म्हणले निवडून मी आलो की पहिलं काम असेल डुंबरवाडीचा टोल नाका बंद करणे.
बंद करणे.
त्यांना तो बंद करता आला नाही. दोन दिवसापूर्वी विद्यमान आमदार तुमचे महायुतीचे घटक शरददादा सोनवणे यांनी टोल नाक्यावर आले. सोमवारी बारा वाजता
सॉरी सॉरी, थांबा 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 थांबा, चुकीचं वक्तव्य करू नका हो तुम्ही. वाणी साहेब, तुमच्यासारख्या व्यक्तीने चुकीचं वक्तव्य करू नये, सगळ्या पत्रकारांना कळलं पाहिजे.
त्यांनी महायुती
काल ते महायुतीचे नाही आहेत, त्यांनी काल सांगितलं स्वतः कालच्या दशकीय विधीमध्ये वाजग्यांच्या की मी अपक्ष आहे, मी अपक्षांसोबत असणार आहे, मी सगळ्यांचा आहे आणि मी कावळा आहे, त्यामुळे कावळ्याने कुठे टोच मारावी त्याच्या मनावर आहे, आपण का त्याच्यामध्ये पडावं?
आमचा प्रश्न असा आहे, शरददादा परवा असे म्हणाले की सोमवारी बारा वाजता डुंबरवाडीचा टोल नाका बंद झालेला असेल.
हा
आता वाजले पावणे सहा, टोल नाका सुरू आहे. विश्वास ठेवायचा कोणावर?
नाही, आता बारा वाजायला वेळ आहे ना, कोणते बारा ते त्यांनी सांगितलं रात्रीचे बारा असेल, दिवसा बारा असं म्हटलं नाही ना, बारा वाजता म्हटलं ना, आपण बारा वाजेपर्यंत वाट बघू.
दिवसा बारा, दिवसा बारा, दुपार दुपारचे बा दुपारचे बारा म्हणले ते.
दुपारचे बारा म्हटले का रात्रीचे बारा, त्यांचं कदाचित नंतर मन परिवर्तन झालं असेल का रात्रीच्या बारा वाजता करूया, काय हरकत नाही, आपण रात्रीच्या बारा वाजेपर्यंत वाट बघूया आणि मग उद्या थेट जस्ट वेट अँड वॉच, थोडी संधी दिली पाहिजे.
ताई तुमची.